कारखान्याची चिमणी कोसळली, नऊ कामगारांचा मृत्यू, पंचवीस पेक्षा अधिक कामगार ढिगाऱ्याखाली अडकले. छत्तीसगडमधील मुंगेली येथे मोठी दुर्घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. स्मेल्टिंग प्लांटची चिमणी कोसळल्याने पंचवीस कामगार ढिगाऱ्याखाली अडकले आहेत. तर दरम्यान या दुर्घटनेत आतापर्यंत नऊ कामगारांचा मृत्यू झाला आहे. ढिगाऱ्याखालून दोन मजुरांना बाहेर काढण्यात आलं असून जखमी मजुरांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि प्रशासन व्यवस्थेने बचाव कार्याला सुरुवात केलेली आहे. आणि अधिकची माहिती अशी की कारखान्याची चिमणी कोसळल्याने पंचवीस पेक्षा अधिक कामगार ढिगाऱ्याखाली अडकल्याची भीती आहे आणि दरम्यान यामध्ये पंचवीस जणांचा मृत्यू झाला आहे. त्यामध्ये मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. जखमी कामगारांवर जवळच्याच रुग्णालयात उपचार केले जात आहेत. लोखंड बनवण्याच्या कारखान्यातील सायलो स्ट्रक्चर कोसळल्याने हा अपघात झालेला आहे. मुंगेलीचे जिल्हाधिकारी राहुल देव याबाबत बोलताना म्हणाले, मुंगेली जिल्ह्यातील सरगाव येथील लोखंड बनवणाऱ्या कारखान्यातील सायलो स्ट्रक्चर कोसळल्याने कामगार अडकण्याची शक्यता आहे. जखमी मजुरांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस आणि प्रशासन घटनास्थळी दाखल झालेलं असून बचाव कार्य सुरू आहे. Bureau report, S B N Marathi, Chhattisgarh.